वसमत तालुका आणि शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं ईव्हीएम हटाव राज्यव्यापी स्वाक्षरी मोहीम वसमत येथील झेंडा चौक इथं राबवण्यात आली. त्याप्रमाणेच आपल्या देशामध्ये पारदर्शक प्रणाली राबवून सुदृढ लोकशाही घडवण्यासाठी निवडणूक आयोगानं सर्व निवडणुका या बॅलेट पेपरवर घ्याव्यात या मागणीसाठी काँग्रेस पक्षाच्या वतीनं ही स्वाक्षरी मोहीम राबवली जाते, असं यावेळी कार्यकर्ते बोलताना म्हणाले.
MAHARASHTRA प्रदेश काँग्रेस कमिटीच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण MAHARASHTRA भरामध्ये ईव्हीएम हटाव याच्यासाठी राज्यव्यापी मोहीम, स्वाक्षरी मोहीम ही आयोजित केलेली आहे. ही मोहीम संपूर्ण राज्यभर राबवली जात आहे. वसमत शहरामध्ये आमचे नेते माननीय अब्दुल हाफिज अब्दुल रहमान साहेब यांच्या नेतृत्वात आज वसमत शहरात सुद्धा ही मोहीम राबवली जात आहे. आज आपण जर पाहिलं, नुकत्याच MAHARASHTRA मध्ये विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत. या निवडणुकीचे निकाल बघितल्याच्या नंतर खरोखर सर्वसामान्य जनतेचा हा विश्वासच बसत नाहीये. यामुळं निवडणूक आयोगानं आपल्या देशामध्ये सर्व निवडणूक प्रक्रिया पारदर्शक करण्यासाठी, त्याचबरोबर लोकशाही सदृढ करण्यासाठी ई व्ही एम या मशीनवर बंदी आणून बॅलेट पेपरवर, मतपत्रिकेवर निवडणुका घ्याव्यात अशी सर्व जनसामान्याची मागणी आहे. त्यानिमित्तानं वसमत शहरामध्ये ही स्वाक्षरी मोहीम आयोजित केलेली आहे. जनतेचा अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद या स्वाक्षरी मोहिमेस मिळत आहे.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, Vasmat, Hingoli, N T V news Marathi.